सर्व kanda उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे kanda बाजारभाव जाहीर झालेले असून kanda पिकात तुफान वाढीला सध्या सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत kanda या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक kanda उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे kanda बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सातारा. आवक एकशे पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक चार हजार चारशे शेहेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक तेहतीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक आठशे ब्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक सतरा क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक एकोणीस हजार तीनशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह kanda बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.